नगर तालुक्यातील कोल्हार घाटामध्ये महिलेच्या गळ्यातील दागिने बळजबरीने चोरणारे 3 सराईत गुन्हेगार MIDC पोलिसांनी जेरबंद केले आहेत. त्यांच्याकडून 2 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. अक्षय उर्फ दीपक यशवंत आव्हाड, राहणार सोनगाव पाथरा, तालुका राहता, फिरोज उर्फ लखन अजित शेख, अमर चिलू कांबळे, दोघे राहणार मुकिंदपूर, तालुका नेवासा अशी जेरबंद केलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. सारंगधर वांढेकर आणि त्यांच्या पत्नी संगीता, दोघे राहणार विद्या कॉलनी, कल्याण रस्ता, नगर हे त्यांच्या दुचाकीवरून 21 जानेवारी रोजी दुपारी जेऊर बायजाबाई ते कोल्हार जाणाऱ्या रस्त्यातून जात असताना त्यांना अनोळखी तिघांनी कोल्हार घाटात गाठले. गाडीला कट मारल्याचा बहाणा करून संगीता यांच्या गळ्यातील दागिने बळजबरीने हिसकावून त्यांनी कोल्हार रस्त्याच्या दिशेने पलायन केले. या प्रकरणी संगीता यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, पोलीस अंमलदार नंदकुमार सांगळे, राजू सुद्रिक, विष्णू भागवत, महेश बोरुडे, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, जयसिंग शिंदे, सूरज देशमुख, भगवान वंजारी तसेच मोबाईल सेलचे अंमलदार राहुल गुंडू, नितीन शिंदे यांनी संशयित आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत 2 तोळ्याचे दागिने काढून दिल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.